कोल्हे गटातील नगराध्यक्ष पदासह तीसपैकी एकवीस जागांसाठी उमेदवार जाहीर, अनेक नवीन चेहऱ्यांना संधी. पराग संधान यांची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून अधिकृत घोषणा. कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदासह तीसपैकी आज एकवीस नगरसेवक जागांसाठीचे उमेदवार जाहीर करताच शहरात निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आले आहे. भारतीय जनता पार्टी आर पी I व मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडी कोल्हे गटाच्या वतीने हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालयात पार पडला. या प्रसंगी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या समारंभास माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे तसेच कोल्हे गटाचे पार्लमेंटरी बोर्ड उपस्थित होते. नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासह विविध प्रभागांमध्ये एकूण एकवीस उमेदवार जाहीर करण्यात आले असून अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक आणि जनतेशी निगडित कार्यकर्त्यांची निवड केल्याचे यावेळी कोल्हे गटाकडून सांगण्यात आले. ज्यांनी कार्यकर्तृत्व दाखवत इतरांना संधी दिली अशा सर्व कार्यकर्त्यांचे आभार स्नेहलताताई कोल्हे यांनी मानले. मन मोठे ठेवणारे कार्यकर्ते हेच कोल्हे गटाची खरी ताकद आहेत. आम्ही सर्वसमावेशक आणि विकासाभिमुख पॅनल दिले आहेत, असे त्या म्हणाल्या. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी सांगितले की उर्वरित प्रभागातील उमेदवारही लवकरच घोषित होतील. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि भाजप, आर पी I, मित्रपक्ष लोकसेवा आघाडी कोपरगावचा ऐतिहासिक विजय निश्चित आहे. जाहीर झालेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे. नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान, नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक एक दीपा वैभव गिरमे, वैभव सुधाकर आढाव, प्रभाग क्रमांक दोन राहुल उत्तमराव खरात, स्वाती दीपक जपे, प्रभाग क्रमांक तीन जनार्दन सुधाकर कदम. प्रभाग क्रमांक तीनमधील एका उमेदवाराची घोषणा होणे बाकी आहे. प्रभाग क्रमांक चार दीपाली संजय उदावंत, प्रभाग क्रमांक चारमधील एका उमेदवाराची घोषणा होणे बाकी आहे. प्रभाग क्रमांक पाच वैशाली विजयराव वाजे, प्रभाग क्रमांक पाचमधील एका उमेदवाराची घोषणा होणे बाकी आहे. प्रभाग क्रमांक सहा पद्मावती योगेश बागुल, विक्रमादित्य संजय सातभाई, प्रभाग क्रमांक सात प्रसाद बाळासाहेब आढाव, सोनल अमोल अजमेरे, प्रभाग क्रमांक आठ मनीषा दत्तात्रय पगारे, फरदीन अल्ताफ कुरेशी, प्रभाग क्रमांक नऊ जितेंद्र चंद्रकांत रणशूर, विजया संदीप देवकर, प्रभाग क्रमांक दहा रवींद्र दत्तात्रय कतले, वृषाली गणेश आढाव, प्रभाग क्रमांक अकरा, बारा, चौदामधील दोन्ही उमेदवारांची घोषणा होणे बाकी आहे. प्रभाग क्रमांक तेरा स्वप्नील दिलीप मंजूळ, निलोफर फिरोज पठाण, प्रभाग क्रमांक पंधरा सुरेखा विनोद राक्षे, अनिल विनायक आव्हाड या उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टी, आर पी I आणि मित्र पक्ष असं सगळ्यांचं मिळून, सगळ्या जाती धर्माला, समाजाला विश्वासात घेऊन आपण ज्या ज्या प्रभागामध्ये एक सामंजस्याने उमेदवार ठरवला त्या प्रभागांचं आज उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. कारण कालावधी थोडा असल्यामुळं उमेदवारी लवकर जाहीर करून उमेदवाराला जन जनतेशी मतदाराशी संपर्क साधण्यासाठी अवधी मिळायला हवा, वेळ मिळायला हवा, म्हणून आज हा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काही प्रभागाची उमेदवारी आपण डिक्लेअर केली नाही, काय सांगता?
काही प्रभागांमध्ये थोडंसं इच्छुकांची संख्या जास्त आहे, काही मित्र पक्षाच्या अपेक्षा अशा या निमित्ताने काही प्रभागांमधल्या चर्चा बाकी असल्यामुळे थोडी उमेदवारी उद्यापर्यंत डिक्लेअर होईल.
कही खुशी कही गम पाहायला मिळतोय सध्या. या ठिकाणी अनेक इच्छुक होते एका जागेसाठी, कुणाला उमेदवारी मिळाली, कुणाला नाही मिळाली. काही खुशी काही
आठ नऊ वर्षानंतर जवळजवळ नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत आणि इच्छुकांची संख्या थोडी जास्त आहे, त्यामुळे निश्चितच थोडं कभी खुशी कभी काही ठिकाणी गम असं होऊ शकतं, पण तरी सुद्धा होता होईल तो इच्छुक जे होते उमेदवार त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माघार घेऊन एकमताने सगळ्यांनी उमेदवार ठरवलेला आहे आणि मग ज्या प्रभागामध्ये अशा पद्धतीने उमेदवारी मिळाली तिथली उमेदवारी आपण डिक्लेअर.
निश्चितपणाने एक परिवर्तनाची लाट संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी उफळलेली आहे आणि म्हणून अनेकांची मागणी होती की त्या ठिकाणी चांगल्या प्रतिमाचे आणि चांगले युवक किंवा नवीन चेहरे दिले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण पार्लिमेंटरी बोर्डाने त्या ठिकाणी आज तीस पैकी एकवीस जागा जाहीर केलेल्या आहेत. काही जागांचा तिढा किंवा चर्चा किंवा विचारविनिमय अजून चालू आहे, ते झाल्यावर आज उद्यामध्ये त्याही जागांचे घोषणा आम्ही करणार आहोत.
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण इच्छुक होते. कसं समीकरण तुम्ही जुळवून आणलं? एका नावावरती शिक्कामोर्तब करणं हे तारेवरची कसरत होती, कशा पद्धतीने जुळवून आणलं?
नाही, जरी तारेवरची कसरत असली तरी सगळे नगर अध्यक्षासाठी जे जे काही इंटरव्ह्यू आमच्याकडे देऊन गेले होते त्या सगळ्यांनी एकमताने सांगितलं होतं की या ठिकाणी परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी शहर विकासासाठी, भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी आपल्याला या ठिकाणी आम्हाला आम्हापैकी कोणालाही दिलं तरी आमची काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यावर काही तारेवरची कसरत झाली नाही. सर्वानुमते आम्ही या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्याचप्रमाणे मित्रपक्ष, सहकारी कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर अशा सगळ्यांचा अभिप्राय घेऊन आणि आम्ही त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडलेले आहे.
भारतीय जनता पार्टी, आरपीआय व मित्र पक्ष कोणकोणते पक्ष तुमच्या सोबत आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी अर्थातच आमचा त्या ठिकाणी पक्ष आहे. आरपीआय व लोकसेवा आघाडीचे काही शहर विकासासाठी पुढे आलेले सहकारी यांना आम्ही आमच्याबरोबर घेऊन त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय नगरपालिकेत देऊ इच्छितो.
महाविकास आघाडीतील काही चेहरे या ठिकाणी तुम्ही त्यांना देखील उमेदवारी जाहीर केली आहे.
नाही, आम्ही लोकसेवा आघाडीतील या ठिकाणी एक लोकसेवा आघाडी जी शहराच्या दृष्टिकोनातून गेली अनेक वर्ष काम करते, त्या लोकसेवा आघाडीबरोबर आम्ही आमच्या बरोबर समाविष्ट करून घेतलेला आहे. त्या लोकसेवा आघाडीच्या माध्यमातून काही चेहरे आले असतील, परंतु आमची युती ही लोकसेवा आघाडीबरोबर झालेली आहे. R P I, Bharatiya Janata party आणि लोकसेवा आघाडी असा हा आमचा एकत्रित येऊन आम्ही हा सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काही जुने चेहरे असतील किंवा जे इच्छुक असतील त्यांना उमेदवारी न मिळाल्याने नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.
नाही, मा माझ्या मते काही नाराजी फारशी त्या ठिकाणी झालेली नाही, कारण की अतिशय लोकशाही पद्धतीने त्या प्रभागात असलेले आमचे कार्यकर्ते, तळागाळात करणारे धावपळीचे लोक अनेक ठिकाणी दोन दोन तीन तीन निवडून येणारे सक्षम उमेदवार होते, परंतु त्यांना आपापसात बसून त्या ठिकाणी आम्ही एकमत करायला लावलं आणि त्यांच्याच पातळीवर त्यांनी एकमत करून आमच्या पार्लमेंटरी बोर्डाला कळवलं. अर्थात एखाद दोन या ठिकाणी एक दोन गोष्टी घडल्या असतील तर त्यांची समजूत देखील येत्या कालखंडामध्ये आम्ही काढू याची आम्हाला खात्री आहे, कारण की प्रत्येकाचा हेतू एकच आहे की या ठिकाणी शहरामध्ये एक सक्षम, कार्यक्षम त्या ठिकाणी प्रशासन आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार झाला पाहिजे, हेच सगळ्यांचा हेतू आहे.
अजूनही अं, नऊ जागांवरती उमेदवार जाहीर केलेले नाहीये.
ते आज किंवा उद्या सकाळपर्यंत त्या ठिकाणच्या मतभेद, काही ठिकाणी कोणाची स्त्री टाकायची, कोणाचा पुरुष टाकायचा, किंवा समोरच्या उमेदवाराचं आव्हान घ्यायचं, किंवा अजूनही आमच्या मित्रपक्ष एकनाथ शिंदे गट, शिवसेना यांच्याबरोबर आमची काही प्रमाणात जर यायची तयारी त्यांची असेल तर त्याकरता आम्ही काही प्रभाग त्या ठिकाणी मागं ठेवलेले आहे. अर्थात त्यामध्ये अंतर्गत देखील आमचे काही चर्चा राहिलेली आहे, परंतु ती अंतिम टप्प्यात आहे. प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि अजून एक प्रभाग आहे, इथले माझ्या मते उमेदवारी घोषित करायचं राहिलेलं आहे.
कोणते मुद्दे आहे आणि काही विश्वास वाटतो?
अनेक मुद्दे खरं तर आहे शहर विकासाच्या दृष्टिकोनातून रस्ते, वीज, पाणी, गटार यासही रोजगार, भ्रष्टाचारमुक्त कारभार, सक्षम प्रशासन असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि निश्चितपणाने काय वाटतं या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की परिवर्तन हे अटळ आहे आणि मोठ्या घवघवीत यश या आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टी व मित्र पक्ष आणि लोकसेवा आघाडीला मिळाल्याशिवाय राहणार नाही याची मला आजच खात्री पटलेली आहे.